Ratnakar Ausekar यूट्यूबचा उपक्रम सकाळचा भोंगा. मित्रांनो, थंडी पडलेली आहे. हां, थंडीची सु सुरुवात झालेली, पहाटे भरपूर थंडी आहे. या थंडीच्या वातावरणात लातूरकर गरम झालेले आहेत. म्हणजे लातूरमध्ये गरम हवा व्हायला लागली निवडणुकीची. प्रत्येकाचे अंदाज, तर्क वितर्क, चावडीवरच्या गप्पा, कट्ट्यावरच्या गप्पा, पारावरच्या गप्पा, मंदिरातल्या गप्पा, आरतीवरच्या गप्पा, गोलाईतल्या गप्पा, चौकातल्या गप्पा, कट्ट्यावरच्या गप्पा, क्रीडा संकुलच्या गप्पा, सगळीकडं गप्पा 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 आहे. आणि एकच चर्चा आहे, आर्ची, परश्या का प्रिन्स. काय चमत्कार केलाय त्या आर्चीन आणि परश्यानं. अरे बाप रे. मी काल बोलता बोलता अर्चना ताईंना म्हणालो सुद्धा, म्हणलं अर्चना ताई तुमचा जर विजय झाला तर आर्चीन परश्याचा सत्कार ठेवा लातूरमध्ये. कारण एवढी चर्चा त्या आर्ची परश्याची का झाली? अहो, लातूर हे फार चमत्कारिक गाव आहे बरं. आणि महाराष्ट्राचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं लातूरच्या. आणि एक जबाबदार पत्रकारांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की लातूरमध्ये हवा अर्चनाताई पाटलांची आहे. पण ग्रामीणमधल्या काही मांजरा पट्ट्यातल्या लोकांनी मला सांगितले की इथं फक्त अमित देशमुख चाललेले आहेत. एकांतर मला आश्चर्याचा धक्काच दिला की मला जवळपास पन्नास हजार ते एक्कावन्न हजार मतांना अमित देशमुख विजय होणार. आता काय होतंय, आता आम्ही पत्रकार म्हणून दोन्ही कंपूकडे आमची चर्चा चर्चा असते चालू, त्यांच्याकडे संपर्क असतो, त्यांचे लोक आम्हाला फोन करतात, कारण सगळीकडेच आपले मित्र आहेत ना. काय होणार? पण एक गोष्ट लोक बोलतायत की जवळपास पस्तीस वर्षानंतर, तीस वर्षानंतर लातूरमध्ये काहीतरी निवडणूक झाल्यासारखं वाटायला लागलं. वाघीण लढली. एका ज्येष्ठ वयोवृद्ध माणसानं मला संपर्क करून फोन करून सांगितलं की, हालाकी तो पुण्याला राहतो आता, पण आहे लातूरचा, त्यांनी फोन करून सांगितलं की दादा वाघीण लढली, अर्चनाताईंना वाघिणीची उपमा दिली. <clears throat> ही कोणीतरी आहे यांच्यावर अंकुश ठेवायला कोणीतरी आता उभं राहिलेलं आहे, त्याचं नाव आहे अर्चनाताई पाटील चाकूरकर. कारण आजपर्यंत है कोई जो माँ का लाल जो देशमुख को टक्कर दे, अशीच परिस्थिती होती. <clears throat> नाही सापडत होता. भाजप सुद्धा शोधात होतं. भाजपच्या काही ज्येष्ठ नेत्यांनी मला सांगितलं की म्हणले अर्चनाताईंचं फ्युचर फार चांगलं आहे, निवडणुकीचा निकाल काही हो, अर्चनाताई उद्याच्या लातूरच्या ब्रँड, लातूर नाही तर महाराष्ट्राच्या भाजपच्या ब्रँड अँबॅसेडर होऊ शकत. म्हणजे एवढं त्यांच्यात वक्तृत्व आहे, समय सूचकता आहे, काय बोलायचं काय बोलायचं नाही याचं ज्ञान आहे आणि शब्द सामर्थ्य आहे, वाचन आहे, संस्कार आहेत <coughs> आणि घराण्याचा वारसा आहे. मग आता लातूरमध्ये काय होणार? तुम्हाला सांगतो की अमित देशमुख पराभव होऊ शकतात यावर माझा अजूनही विश्वास बसत नाही. का? त्यांच्याकडे असलेली प्रचार यंत्रणा, त्यांचा असलेला स्वतःबद्दलचा कॉन्फिडन्स, म्हणजे रात्रीचं खेळ चाले इकडं चालू असताना इकडे त्यांनी कार्निवालमध्ये जेवण ठेवलं होतं. <clears throat> अगदी रिलॅक्स मूडमध्ये सगळ्याची फॅमिली फोटो काढत होते. म्हणजे एवढं रिलॅक्स का राहू शकतो माणूस? तर त्याला पूर्णपणे कॉन्फिडन्स असतो की मी विजय होणार आहे, माझी सगळी फिल्डिंग लागलेली आहे. पण आम्हाला लागलेले रिपोर्ट असे आहेत की <clears throat> ज्यांच्याकडे जबाबदारी टाकली होती, ज्यांच्याकडे रात्रीचं खेळ चाले झालं, त्यांनी दिलेलं खालील मतदारांपर्यंत पोहोचलं नाही. साडेतीन चार वाजले तरी मला काही ठिकाणी फोन आले की मतदार बाहेरच पडत नाही.
अमुक अमुक समाजाचा मतदार बाहेरच पडत नाही. का पडत नाही? म्हणजे काही अजून आलंच नाही. <clears throat> काय आलं नाही? कशाची वाट बघताय? अहो कशाची वाट बघणार? नोटा, नोटाची वाट बघतायत. आल्या नाहीत नोटा तर आम्ही दाबणार नोटा, असा पवित्र काही लोकांचं ठरवलं आम्हाला मतदानाला जायचं नाही जोपर्यंत काही येत नाही. कारण ज्याला दिलं तो निघून गेला. <clears throat> मी ज्याला फोन केला, अरे म्हणलं काय झालं, काय वाटप का होत नाही तिकडे? त्याने सांगितलं की दादा माझी महानगरपालिका आहे, त्याचा फंड मी काढून ठेवलेला आहे. असा अंतर्गत धोका बसू शकतो बरं का मित्रांनो. थोडं सावध बोलतो बोलतो मी तुम्हाला, अगदी खात्रीशीर पद्धतीने बोलतोय, कारण माझे संबंध सगळेच पक्षातल्या लोकांशी आहेत, सगळेच पक्षात माझे मित्र आहेत, सगळेच नगरसेवक माझे मित्र आहेत. <clears throat> Even Latur जिल्हाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या कोणत्याही नगरसेवकाला मी बोलू शकतो किंवा कोणत्याही प्रतिनिधीला बोलू शकतो, कोणत्याही पक्षाच्या नेत्याला मी बोलू शकतो. एवढं माझं नेटवर्क आणि जाळं मी मजबूत करून ठेवलेलं आहे गेल्या तीस वर्षात. आणि एकंदर जर मतदारांचा ट्रेंड पाहिला, ज्या पद्धतीनं लोकसभेला काही समाज झडाढून बाहेर पडला होता मतदानाला, तो दिसत नाही. अगदी गुप्त पद्धतीनं <clears throat> का कदाचित वेश पालटून मतदान झालं, का कदाचित विरोधी पक्षांना सुद्धा कळालं नाही की कसं मतदान झालं, असा प्रकार झाला, का लोकांमध्ये परिवर्तनाचं वारं वाहत आहे. अंदाजच बांधता येत नाही की काय होईल लातूरमध्ये. मी लातूरवर सगळे महाराष्ट्रावर बोलतात, अहो जे डोळ्यासमोर दिसतंय, जिथं आपण आहेत ते ते लोकांना पाहणं फार, त्याच्याबद्दल लोकांना जास्त, अख्ख्या महाराष्ट्राची चर्चा एकीकडे आहे आणि लातूरच्या आर्ची परशा चर्चा, प्रिन्सची चर्चा एकीकडे आहे. खरं तर नागराज मंजुळे सैराट तीन लातूरमध्ये शूटिंग करायला पाहिजे खरं म्हणलं तर. <laughs> नागराजी तुमचं अभिनंदन केलं पाहिजे आम्ही की तुमचा सैराट तीन गाजणार आणि त्याच्या प्रीमियरला तुम्ही मात्र अर्चनाताई पाटील चाकूरकर, अमित देशमुख आणि आपला विनोद खटके तिघांना बोलवा त्याच्या प्रीमियरला. तुमचा आर्च सैराट तीन लातूरवर काढा तुम्ही, तुम्हाला स्क्रिप्ट मी पुरवतो. असं सैराट वातावरण झालेलं लातूरमध्ये, म्हणजे <clears throat> कोणी गॅरंटी नाही देऊ शकत आणि मी तर गॅरंटी बिलकुल देऊ शकत नाही, कारण मी ग्राउंडवर फिरतोय. यांच्या कंपूत गेले की त्या डबक्यात गेले की वाटतं इथलं वातावरण चांगलं आहे, त्या डबक्यात गेले की वाटतं इथलं वातावरण चांगलं आहे, दोन्हीमध्ये मी कन्फ्यूज होतो. अहो काल बायकोच्या शिव्या खाल्ल्या मी रात्री.
दोन वाजले, उगाच अंथरुणावर बसून राहिलो. बायको म्हणली झोपा ना. मी म्हणलं अगं अर्चना ताई निवडून येणार का अमित देशमुख? बायकोनं शिव्या दिल्या, म्हणजे तुम्हाला करायचंय काय? कोणी जरी निवडून आलं तर तुमच्यात काय फरक पडणार आहे का? तुम्हाला स्टुडिओमध्ये जाऊन बोंबलायचा आवाज काढायचा काढावंच लागणार आहे ना. तुमचं पोट त्याच्यावरच आहे ना. का तुम्हाला गुत्तेदारी करायची, का तुम्हाला टक्केवारी खायची, का तुम्हाला डांबरत खायचंय, का सडकत खायचंय? तुमचं दारूचं दुकान आहे का मटक्याचं दुकान आहे का तुमचं का शेती का बघ काय आहे काय तुमचं? आणि तुम्ही काय विचार करता रात्री दोन वाजले अडीच वाजले तरी? अगं नाही गं म्हणलं कोण निवडून? अहो म्हणजे तुम्हाला करायचंय काय? माझ्यातला एक <clears throat> संवेदनशील लातूरकर मला झोपू देत नव्हता. काय होणार? अक्षरशः बायकोच्या रात्री शिव्या खाल्ल्या. अहो पण पण झोपा तुम्ही, तुम्ही तुम्हाला करायचंय काय? अगं मी म्हणलं अगं अर्चना ताई पडल्या तर कसं व्हायचं? अगं ते तुम्हाला काय करायचंय? पण मी म्हणलं अगं अमित देशमुख पडले तर कसं? अ तुम्हाला काय करायचंय? गळ्या शपथ शिव्या खाल्ल्या मी रात्री. आणि आपलं काय ठरलंय, बोंग्यात जे आहे ते खरं सांगायचं. आणि प्रत्येकाच्या घरात हीच परिस्थिती आहे, बरोबर आहे का नाही? अमित देशमुख जीव घालणं ना अर्चनाताई जेवायला वाढ, जसं म्हणतात ना आई जीव घालून बाप भीक मागू दे, तसली परिस्थिती झाली आम्हाला सगळ्या टोटल लातूरकरांच्या मतदारांना. की काय आणि वेड्यासारखं सारखं दहा मिनिटात कमी की चार फोन, काय होईल लातूर? अरे तुम्हाला करायचंय काय? अमित देशमुख निवडून येतील, मुंबईला जातील, मंत्री होतील, त्यांचे त्यांचे कारभार सुरू होतील, त्यांचे त्यांचे फंटर, त्यांचे त्यांचे नगर ते मजा करतील, आयुष करतील. तुम्हाला काय करायचंय? आणि तुमच्या आमच्या जीवनावर काय परिणाम होणार आहे यामुळं? पुन्हा आपल्या एरे मागले आहेच. तसंच आहे, अर्चना ते निवडून येतील, जातील, शपथविधी करतील, आमदार होतील, <clears throat> चार दिवस गुराळ चालेल, का पडल्या का पडल्या, का आल्या का गेल्या का गेल्या, किंवा अमित देशमुख आले तर का आले, अर्चना ताईचं कुठं चुकलं, ह्याच्यावरच्या गुराळ चालेल पुन्हा चार पाच दिवस, संपला, पुन्हा वातावरण थंड होऊन जाईल, पुन्हा येरे माझ्या मागल्या, पुन्हा आपल्या गटारी तुंबल्या, पुन्हा नळाला पाणी नाही, पुन्हा सगळीकडे आहे. हे ठरलेलं आहे, हे लक्षात ठेवा, हे काही चुकणार नाही. फक्त चर्चा एक सुरू झालेली आहे की वाघीण लढली. आम्हाला एक वाटत होतं की है कोई माँ का लाल जो देशमुख को टक्कर दे. तुम्हाला सांगतो, आणि आता जर अमित देशमुख निवडून आले तर लातूरचा सातबारा देशमुखांना लिहून द्यावा आता लातूरकरांनी, सगळ्यांनी शस्त्रम्यान करून टाका. कारण एक लक्षात ठेवा, एवढ्या माहोलमध्ये जर अमित देशमुख निवडून येत असतील, एवढ्या माहोलमध्ये, एवढ्या विरोधी माहोलमध्ये, एवढ्या विरोधी विचारसरणीमध्ये जर अमित देशमुख निवडून येत असतील तर मात्र मी तर बॅग भरून आधीच ठेवली, मला माहिती आहे. <laughs> काय लोक आधीच मला म्हणतात की औसेकर आता तुमच्याकडे ते लोक बघणार, कारण तुम्ही मी मी विरोध मी विरोध नाही केला, मी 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 वैचारिक माझा वैयक्तिक विरोध बिलकुल नाही आहे. <clears throat> ही वै विचारांची लढाई आहे, ही प्रवृत्तीच्या विरोधातली लढाई आहे. व्यक्तिगत संबंध आम्ही कधी खराब केलेले नाही आहेत. आणि मी कधीही इतर यूट्यूबरसारखं आणि इतर पत्रकारांसारखं खालची भाषा कधी वापरत नाही. मी माझ्या माझ्या पद्धतीनं माझ्या ग्रामीण भागातल्या माझ्या लातुरी भाषेमध्ये, माझ्या लोकांना समजेल अशा भाषेमध्ये, अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये, कोणत्याही पुण्याहून पुण्याला जरी माझं ऑफिस असलं तरी पुण्याची भाषा मी लातूरात आणत नाही. लातूरमध्ये मी लातूरकर असतो, पुण्यात मी पुणेकर असतो. पण <clears throat> दया कुछ तो गडबड आहे. एवढा कॉन्फिडन्स अर्चनाताईच्या कार्यकर्त्यामध्ये सुद्धा आला कुठून, हा सुद्धा मला प्रश्न पडतोय. आणि लातूरमध्ये पुन्हा ती परिस्थिती झालेली, भतीजेसाठी चाचा धावून आलेले आहेत, त्याचे व्हिडिओज आलेले आहेत, त्याचं सीसीटीव्ही बाहेर आलेले आहे. भाजपचे कार्यकर्ते त्या आनंदात आहेत की बघा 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 म्हणले, काका मला वाचवा, काका धावून आले. काकांनी भरपूर प्रयत्न केले. आता लातूर ग्रामीण आणि लातूर शहर काय होईल याकडे संपूर्ण जिल्ह्याचं नाही तर महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. कारण का अमित देशमुखांना वरच्या लेवलनं काँग्रेसच्या अंतर्गत गटबाजीनं काही लातूरात धोका दिलाय. अनेक श्रेष्ठींचे काही ठराविक लोकांना फोन आले अशी आम्ही चर्चा ऐकतोय. का अमित देशमुख मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये म्हणून जे विलासरावनी तीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी केलं की रोहिदास पाटलाला रोख, ह्याला रोख, निलेकरला पाड, काय की मुख्यमंत्र्या रेसमध्ये येऊ नये अशी काही तजबीज काँग्रेसवाल्यांनीच केली का लातूरमध्ये? लातूरचा उच्चभ्रू बोलत का नाही? लातूरचा व्यापारी बोलत का नाही? लातूरचे ज्येष्ठ ज्येष्ठ लोक म्हणणारे लोक परिवर्तनाची भाषा का वापरतात? बदलच होणारे असं का म्हणतात? महिलांची टक्केवारी का वाढली? तर महिलांची टक्केवारी निश्चितच वाढली लाडकी बहीण योजना. कारण लाडक्या बहिणीला काय वाटतं, आज आम्हाला पंधराशे ते एकवीसशे होणार आहेत, बरोबर आहे. मग पंधराशे ते एकवीसशे होणार आहेत आणि हे म्हणतात आम्ही तीन हजार देणार. एका मातेनं मला बोलून दाखवलं, म्हणली दादा लबाडा घरचं आवतन काय कामाचं, आज जे मिळतं ते आम्हाला पदरात घेऊ द्या, मी कुणाचं ऐकणार नाही, मी नवऱ्याचं सुद्धा ऐकणार नाही, मी कमळाला मत बटन दाबणार आहे. ही मानसिकता महिलांमध्ये झालेली आहे. का त्याचा फटका आम्ही देशमुखांना बसू शकतो का? पण जातीय समीकरणाचा जर मेळ घातला तर बड्या बड्यांचे डोके गरगरायला हे काय इथं मला तर एक चित्र असं दिसतं मित्रांनो स्पष्ट, कारण मी ग्राउंडवर फिरणारा माणूस आहे, मी टेबलवर बसून न्यूज करत नाही. तर मी पाहिले असेल मला की मी ॲक्च्युअल ज्यावेळेस मला एखादा व्हिडिओ बनवायचा आहे माझ्या स्वतःच्या हातामध्ये कॅमेरा असतो. काय की कोणीतरी मुलांना गेलाय फिरून आणलाय आणि मी त्याला मागं बोलतोय असं मी प्रकार काय, कारण मी डोळ्यानं पाहत असतो काय घडतंय. का अर्चनाताई शेवटच्या टप्प्यात कमी पडल्या अशी काही लोक चर्चा करतात, का अर्चनाताई आर्थिक बाबतीत कमी पडल्या अशी लोक चर्चा करतात. कित्येकानं सांगितलं की आम्ही सांगितलं म्हणले की ह्या अमुक अमुक गावाला काही गोष्टीची गरज आहे, त्यांनी सांगितलं म्हणे आपल्याकडे बाकी काही बजेट नाही, आपण काही करू शकत नाही, कारण शिवराज पाटीलांनी आयुष्यभर केलेलं स्वच्छ राजकारण यांच्या पुण्यावरच इथं जर विजय झाला अर्चनाताईंचा तर ते समजायला पाहिजे. आणि देशमुख ज्या पद्धतीनं सांगत होते की लातूरमध्ये अर्चनाताईंना घरातूनच पाठिंबा नाही आहे, पण ते शेवटच्या टप्प्यात खोडून काढलेलं आहे की स्वतः शिवराज पाटील सक्रिय झाले, शैलेश पाटील चाकूरकर स्टेजवर आले आणि शैलेश चाकूर चाकूरकर जे आतून जे गिरमीट लावायचं त्यांचं काम चालू होतं ते तर चालूच होतं महिन्यापासून. मग कधी मुंबईत बसून लावत होते, कधी लातूरात बसून, कधी गुप्तहेर, कधी वरच्या मजल्यावर बसून, पण त्यांचं काम चालूच होतं. म्हणजे आता मला सांगा कुणाच्या कोण कोणत्या पतीला वाटणार नाही की आपली पत्नी आमदार व्हावी? का नाही वाटणार? वाटायलाच पाहिजे, साहजिक आहे, का नाही वाटणार? त्यामुळे विरोधकांचा तोही मुद्दा खोडून काढण्यात चाकूरकर यशस्वी झाले का? आणि माझं एक असं स्पष्ट मत पडायले की ज्या अर्थी अर्चनाताईंचं तिकिटापासूनच त्यांना संघर्ष करावा लागलेला आहे, का या संघर्षाचं फळ विजयामध्ये होणार आहे हे मला समजत नाहीये. का तिथून त्यांना सहानुभूती निर्माण झाली का? आणि एक सांगतो तुम्हाला, अमित देशमुखांचा विजय झाला, उद्या हेच लातूरकर म्हणणार त्यात काय विशेष हो, महिलेच्या हातने पर महिलेच्या हातनं एका महिलेला पाडल्याने विजय झाले, बरोबर आहे. जर अमित देशमुखांचा पराभव झाला तर हेच लातूरकर म्हणणार अहो त्यात काय, एका बघा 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 एका महिलेच्या हाती देशमुखांचा पराभव झाला. म्हणजे हे पाही जनता आहे, ही डबल हलकी जनता आहे, बरोबर आहे का नाही? ही इकडूनही वाजवते तिकडूनही वाजवते. हलकी वाजवायला फक्त सांगायचं असते कशाची हलकी वाजवायची, वरातीची वाजवायची का विधीची वाजवायची, त्याचं ठरलेलं असतं ठेका, दद्दाडंग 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 दद्दाडंग, हे असा प्रकार आहे. त्यामुळे इथं लातूरमध्ये दद्दडंग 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 काय होणार आहे हे आज तरी सांगणं मला जर अवघड चालेल मित्रांनो. यासाठी आपल्या अठ्ठेचाळीस तास वाट बघावं लागणार आहे आणि एक एक तास लोकांना अवघड झालंय, परेशान झालेत लोक कित्येक. काय माझा माझा असं ऐकण्यात आलं की सगळ्यांनी स्टॉक करून ठेवलेला आहे. एक क्वार्टर पिणार आज दहा क्वार्टर प्यायला दिवसात. <laughs> एवढी भयानक परिस्थिती निर्माण झाली. एवढं एवढं टेन्शन लातूरमध्ये कधीच नव्हतं हो, कधी नव्हतं. मी पाहिलं ना. काय आमचे ठरलेले काही उमेदवार असायचे, पप्पू कुलकर्णी, विलासराव देशमुख, नरसिंग पवार, विलासराव देशमुख, काय ठरलेले उमेदवार. आमच्याकडे काय बदल होत नव्हता लातूरमध्ये. असं काही <clears throat> वेगळे दोन वेळा तर शैलेश लाहोटी, अमित देशमुख, काय ते आधीच निकाल जाहीर होता. तरी शैलेश लाहोटीने सत्तर सत्तर हजारापर्यंत मदल मारलेली, हे लक्षात ठेवा. मग आता ते सत्तर हजार मतं त्यांचे फिक्स राहिलेत का नाही हे कोण सांगू शकते? आता भाजपवाले सांगतात की ते आमचे पक्के आहेत, आम्हाला फक्त पुढचे वाढवायचे आहेत पंचवीस तीस, आणि ते वाढलीत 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 वाटते. तर लिंगायत समाजानं काय केलं? तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, लिंगायत समाजाचं एवढं लक्ष अर्चनाताईंच्या ह्या उमेदवारीकडे, या ठिकाणी काळगीची मात्र चाललीच नाही असा आमचा अंदाज आहे. काळगीने किती जरी प्रयत्न केले, काळगेंना त्यांच्या त्यांच्या लोकांची सुद्धा मतं ते अमितकडे वळवू शकले नाहीत असा एक आमचा अंदाज आहे. त्यामुळं जर झाडून लिंगायत समाजाने मतदान जवळपास पंच्याण्णव टक्क्यापर्यंत त्यांनी मतदान केलेलं आहे. मी तर पाहिले की जवळपास शंभर वर्षाच्या आसपास वय असणाऱ्या सुद्धा वृद्ध त्यांनी मतदान केलेलं आहे. एवढं <clears throat> Shivraj पाटलांची पुण्याई कामाला येईल का काय असं वाटायला लागलं. हे लातूर आहे. मी नेहमी म्हणतो, सकाळी लातूर, दुपारी फितूर, संध्याकाळी मोतूर. काही लोक बोलतात पंधरा वर्ष काम केलं असतं तर भतीजाच्या मदतीला चाच्याला धावून यायची गरज नव्हती, काका मला वाचवा म्हणायची गरज नव्हती. जर पंधरा वर्ष लोकसंपर्क ठेवला असता चित्र वेगळं राहिलं असतं. काही लोक सांगतात काम केलंय पण काम कुठे दिसत नाही. आणि आत्मचिंतन हे दोघांनाही करावं लागणार आहे. काँग्रेसवाल्यांनी प्रश्न विचारला की तुमच्या घरी तीस वर्ष वारसा होता अर्चनाताई, तुम्ही इतके दिवस कुठे होता? इतके दिवस तुम्हाला लातूरची आठवण का आली नाही? हा त्यांचा प्रश्न आहे. अर्चना त्यांचा पराभव तर याचं सुद्धा उत्तर अर्चना त्यांना द्यावं लागणार आहे. आणि अमित देशमुखांचा पडला तर अमित देशमुखांना स्वतः चिंतन करावं लागणार आहे की आपलं कुठं चुकलं. आला की अमित देशमुखांची यंत्रणा फार तगडी, शिस्तबद्ध.
अर्चनाताई नवख्या उमेदवार, निवडणुकीतले खाच खळगे त्यांना काही माहीत नाही, यांना तर ते तीन चार चार निवडणुकींचे अनुभव. नवख्या उमेदवाराला विजयी करून दगडाला शेंदूर लावून त्याला देव बनवण्याचं धारिष्ट, तेवढं सामर्थ्य या देशमुख परिवारामध्ये. आणि कधी नाही ते मी पाहिले की अख्खा देशमुख परिवार प्रचाराला बाहेर पडलेला आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं प्रचार केलेला आहे. पण काही गोष्टीची उत्तरं लातूरकरांना नाही मिळाली. हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण लातूरचे अनेक प्रश्न आहेत. बरं, लोक असं बोलतात की किती दिवस तुम्ही विलासरावांच्या नावावर मतं मागणार, किती दिवस? एकदा झालं, दोनदा झालं, तिसऱ्यांदा झालं, आता किती दिवस तुम्ही मतदान मागणार? याचा विचार करावा लागणार आहे. काही काही तर आमचे पत्रकार मित्र ठामपणे सांगतात की या ठिकाणी अर्चनाताई विजय होणार आहेत. काही काही पत्रकार ठामपणे सांगतात की इथं अमित देशमुखांचा विजय नाही. मी दोघांना मुलं तुमचं ठाम बाजूला ठेवा, माझं ठाम ठाम व्हायला लागलं, कारण आम्ही ग्राउंडवर आहेत ना. एका क्षणात वाटतंय आम्ही देशमुख कसे पडू शकतील, पडू शकत नाही. प्रचंड मोठी यंत्रसामुग्री, पैसा आहे, साधन आहे, समृद्धी आहे, मनुष्यबळ आहे, स्वतःचा स्टाफ आहे. अर्चना इकडे काय? पुन्हा एक मन म्हणतंय पडती का काय? लोक असे का बोलतायत? महिलांचं मतदान जास्त झालंय, त्याचा झटका कोणाला बसणार आहे? युवकांचं मतदान चांगलं झाले का? युवकांना परावृत्त करण्यात अमित देशमुख यशस्वी झाले नाहीत का? रात्री दोनपर्यंत हाच विचार. खरंच मित्रांनो, अक्षरशः मी रात्री बायकोच्या शिव्या खाल्ली, म्हणजे झोपा आता, तुम्हाला करायचंय काय? शेवट बायकोनं मला एकच शब्दामध्ये, राजकारण गेलं चुलीत आणि गपचूप पडा आता. कारण सामान्य माणसाच्या जीवनावर याच्यानं काय परिणाम होणार आहे? तुम्ही आम्ही सर्व सामान्य लोक, रस्त्यावर फिरणारे, कुणाला सहज भेटणारे, नमस्कार चमत्कार करणारे, आपल्या जीवनात काय परिवर्तन होणार आहे? कारण आपल्याला काही चोऱ्याचा पट्ट्या करता येत नाहीत, गुत्तेदारी करता येत नाही, टक्केवारी खाता येत नाही, बदल्या करता येत नाहीत, डाके घालता येत नाहीत, काहीच करता येत नाही. आपल्याला काय करता येते? बोलता येते फक्त, म्हणून बोलता येते, म्हणून भोंगा चालतोय. तुम्ही आशीर्वाद देताय म्हणून मी बोलतोय. मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा सांगतो, तुम्हाला अठ्ठेचाळीस तास वाट बघावं लागणार ह्या गोष्टीसाठी. आणि त्र्याण्णव नंतर पुन्हा एखादा बुक राजकीय भूकंप लातूरात होईल का, ही मला शंका यायला लागलेली आहे.
आणि एकीकडे असं वाटतंय अमित देशमुखांना पाडायची कुणात ताकद नाही. मीच संभ्रमात आहे. तुम्हाला काय सांगू, बघू, तुम्ही वाट पहा, मी वाट पाहतो काय होईल लातूरमध्ये. पण शेवटी एकच सांगतो, जो जीता वही सिकंदर, जो जीता वही सिकंदर, जो जीता वही सिकंदर. म्हणजे पन्नास मतांना काय, शंभर मतांना काय, हजार मतांना काय आणि पाचशे मतांना काय, कोण निवडून आलं याला महत्व आहे. शेवटी विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडते याला जो जीता वही सिकंदर. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, स्टेटसला लिंक ठेवा, एकमेकांना शेअर करा. रत्नाकर औसेकरांना आशीर्वाद द्या. तुमच्या आशीर्वादाच्या जीवावरच माझं चॅनल चालेल मित्रांनो. पुन्हा भेटू उद्याच्या भंगात. आज पुरे, थोडं आज आवर्त घेतलंय, भरपूर बोलायचं आहे. आपल्याला काय काम आहे, आपल्याला तेवढंच काम आहे. मी बोलायला थकत नाही, तुम्ही ऐकायला थकत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. दिवस सुखा समाधानाचा आणि समृद्धीचा जावो. जास्त टेन्शन घेऊ नका, विचार करू नका.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.